नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवी मुंबई मनपा भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये एकूण सहाशे वीस पद आहेत. त्यापैकी सर्वात महत्वाचं आणि सर्वात जास्त जागा आहेत MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी करिता पात्रता काय राहणार आहे. एक सुवर्ण संधी आहे कोणाकरिता तर होण्याची बारावी पास जर असाल आपण तर फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. या ठिकाणी अनुभवाची अट राहणार नाही. नेमकं काय काय परीक्षा कधी होणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहे, तर त्याविषयी इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. एक सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे. त्या सुवर्ण संधीचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर हा फॉर्म भरायचा आहे. अकरा मे याची लास्ट डेट आहे, त्या संदर्भात आपण माहिती बघूया. त्या अगोदर डबल ओ अकॅडमी मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये MPW बॅच तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, त्यासोबत taste series, e book note सर्वात महत्वाचं फ्रीमध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि लेक्चर जर तुमचं मिस झालं असेल लाईव्ह तर रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर बॅचवर सध्या ऑफर आहे, तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे किंवा कॉल किंवा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आपला जास्त वेळ न घेता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नुकतीच जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एकूण ज्या जागा आहे सहाशे वीस पदाकरिता तीस वेगवेगळ्या पोस्टची ही जाहिरात निघालेली आहे. त्यापैकी MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हे पद पदाच्या एकूण एकावन्न जागा आहेत. यामध्ये मेल अँड फिमेल दोन्ही दोघंही फॉर्म करिता पात्र आहेत, फॉर्म अप्लाय करू शकता. आणि याची पात्रता दिलेली आहे फक्त बारावी सायन्स. बारावी सायन्स जर तुम्ही पास असाल, पस्तीस टक्के जरी असतील तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. अनुभवाची अट आहे का? अनुभव लागणार नाही किंवा कोणता तुमचा कोर्स, ओके, कोर्स वगैरे कंप्लीट असावा असं दिलं त्यांनी दिलेलं नाहीये. फक्त तुमच्याकडे बारावी सायन्सचं सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर तिकडे अपलोड करायचं आहे तुम्हाला. नंतर सेम जर मार्क मिळाले दोन विद्यार्थ्याला तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होणार आहे. परंतु सध्या तरी याचा जो पात्रता आहे की बारावी सायन्स आहे. त्यानंतर परीक्षा पास झाल्यानंतर तुमची जॉईनिंग होणार आहे. जॉईनिंग निवड झाल्यानंतर बारा महिन्याचा जो कोर्स आहे तो दोन वर्षामध्ये तुम्ही पहिल्या वर्षी किंवा दुसऱ्या वर्षी परीक्षा पास व्हायची आहे आणि ते सोपी राहते. कोर्स कंप्लीट करणे म्हणजे काही एवढं अवघड नाही, तुम्हाला नंतर संधी दिली जाणार आहे. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले आहेत, निवड झाल्यानंतर आम्हाला पेमेंट होईल का, का अगोदर कोर्स कंप्लीट करावा लागेल, तसं त्यांनी नमूद केलेलं नाहीये. पेमेंट होणार आहे. तुमची जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये बारा महिन्याचा तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. तर या ठिकाणी एक सुवर्ण संधी तुमच्याकडे आलेली आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. याचा जो अभ्यासक्रम आहे यामध्ये मराठी आहे, इंग्लिश, जीके, जीके मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इतिहास, भूगोल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या विचारले जाणार आहेत. गणित विचारलं नाही, तुम्हाला फक्त बौद्धिक चाचणी असणार आहे. ओके, बौद्धिक चाचणी हे चार विषय आणि संबंधित विषयाशी तुमचं जे टेक्निकल सब्जेक्ट आहे, टेक्निकल सब्जेक्ट यामध्ये कोणकोणते पॉइंट असणार आहेत, व्हेक्टर बॉर्न डिसिजेस आणि वॉटर बॉर्न डिसिजेस हा तुमचा जो सिलेबस आहे तो टेक्निकल बॅचचे पण क्लास स्टार्ट झालेले आहेत. आपण आतापर्यंत झिका व्हायरस असेल, चिकनगुनिया, डेंग्यू याचे लेक्चर डेमो क्लास घेतलेले आहेत, ते युट्यूबला पण तुम्हाला अवेलेबल आहेत. पीवायक्यू पण घेतलेले आहेत, एमसीक्यू पण आपण आजपासून स्टार्ट करत आहोत. तर व्हेक्टर बॉर्न डिसीज असतील किंवा वॉटर बॉर्न डिसीजेस यामध्ये कमीत कमी पंचवीस पंचवीस तीस तीस एका एका डिसीज वरती पूर्ण त्याचं ट्रीटमेंट असेल, बेसिक इन्फॉर्मेशन असेल, प्रिकॉशन कशी घ्यायची आहे, मॉनिटरिंग कसं करायचं आहे, कंट्रोल कसं करायचं आहे, मेजरमेंट वगैरे किंवा कोणकोणत्या याकरिता वॅक्सिन उपलब्ध आहेत याची इत्थंभूत माहिती तुम्हाला बेसिक पासून दिली जाणार आहे. तर हे कॉमन आहेत सरळ सेवेचे मराठी, इंग्लिश, जीके, बौद्धिक चाचणी आणि सर्वात महत्वाचा तुमचा चाळीस प्रश्न आहेत ऐंशी गुणांकरिता. तर टेक्निकल विषयावरती भर द्यावा लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क पडतील तांत्रिक विषयामध्ये त्यांचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन अंतिम निवड यादीमध्ये होणार आहे. तर याचा जो शंभर प्रश्न दोनशे गुण आहेत, जो कट ऑफ पण आहे एकशे साठ सत्तर प्लस कट ऑफ लागू लागतो, कारण आतापर्यंत जो अनुभव आहे T C S I B P S company मार्फत ज्या वेगवेगळ्या पदाकरिता परीक्षा पार पडलेल्या आहेत, तुम्ही आता बघू शकता क्लर्क असेल किंवा निरीक्षक पदाचा निकाल लागलेला आहे, त्या ठिकाणी पण एकशे सत्तर प्लस मार्क ज्या विद्यार्थ्यांना पडलेले आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर नवी मुंबईमध्ये अजून दुसऱ्या जागा निघालेल्या आहेत, यामध्ये जेएनएम स्टाफ नर्स असेल, एएनएम पशुधन पर्यवेक्षकच्या जागा आहेत, औषध निर्माण अधिकारीची जागा आहेत, लेखालिपिक, लिपिक, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला यांच्याकरिता. तर MPW एक तुमच्याकरिता एक जागा आहेत एकावन्न, हिवताप तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे. तुम्हाला टेक्निकल बॅच प्लस सर्व विषयाची पण बॅच जॉईन करता येणार आहे. सांगितल्याप्रमाणे जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, तीन दिवस थेरी पार्ट आणि तीन दिवस तुमचं पीवायक्यू आणि एमसीक्यू घेतलं जातं. टेस्ट सिरीज असणार आहेत फ्रीमध्ये पंधरा test series T C S I B P S पॅटर्ननुसार. E book स्वरूपामध्ये तुमच्या सर्व विषयाच्या नोट्स ऍपमध्ये अपलोड केल्या जाणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉल करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती सांगितली जाणार आहे. ठीक आहे, तसे आपल्याला एक सुवर्ण संधी असणार आहे बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना. आता ज्यांनी यावर्षी परीक्षा दिलेली आहे बारावीची, त्यांचा जर निकाल अकरा मेच्या जर अगोदर लागला तर ते विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड कोणती जाहिरात येणार आहे, निकाल कोणता लागलेला आहे किंवा जे डबल अकॅडमीमध्ये डेमो क्लास असतात ते पण तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, thank you सर्वांचे.